नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सध्या आता हिवाळा संपत आला आहे आणि त्याचबरोबर मटारचा सीझनसुद्धा कमी होत चालला आहे. तर याचकरिता आज मी तुमच्याबरोबर हे हिरवे वाटाणे किंवा मटारचे दाणे वर्षभरासाठी अगदी आहे तसेच कसे स्टोअर करायचे याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर थोडक्यात काय, आज आपण फ्रोझन मटार बघणार आहोत, जे आपण विकत आणतो घरी. तर ते अगदी आपण मटार विकत घेऊन आणि छानपैकी पॅकेजिंग करून डीप फ्रीजमध्ये अगदी वर्षभरासाठी, सहा महिने नाही तर वर्षभरासाठी हे आपण साठवून ठेवू शकतो आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा कुठल्याही भाजीला अगदी फ्रेश चव येईल अशी मटारची आपण हे वापरू शकतो. खूप छान परफेक्ट होतात. महत्त्वाचं म्हणजे अजिबात खराब होत नाही. अगदी सविस्तर परफेक्ट रेसिपी आहे. चला सुरुवात करूयात. तर साधारण इथे एक किलो हिरवे वाटाणे मी घेतलेले आहेत. हिरव्या मटारच्या ज्या शेंगा असतात त्या व्यवस्थित बघून घ्यायच्या. अगदी पोकळ किंवा बारीक दाणे आपल्याला नको आहे. छान मोठमोठे असे गोल टपोरे दाणे आपल्याला हवेत. तर साधारण हे एक किलो आहे. व्यवस्थित निवडून घ्यायच्या शेंगा, त्यामध्ये सुद्धा अळीचा, किड्याचा किंवा सडलेला मटार असू शकतो. आता मटार बुडेल इतपत पाण्या पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे साखर घालायची, अर्धा चमचा मीठ घालायचं आणि एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाणी एकदा छान गरम झालं, उकळी येण्या अगोदर यामध्ये आपल्याला मटारचे दाणे टाकायचे आहेत. आता मिठामुळे काय होईल तर टेस्ट बॅलन्स होईल मटारची आणि साखरेमुळे ना मटारचा जो हिरवा रंग आहे तो टिकून राहील, बिलकुल रंगामध्ये बदल होणार नाही. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल छान टपोरे दाणे जे आहेत ना ते वरती येऊ लागतात आणि वरती यायला लागले की त्यानंतर दोन तीन मिनटं आपल्याला हे मटार गरम पाण्यामध्ये राहू द्यायची आहे आणि तीन ते चार मिनटं झाली की अगदी बर्फाचं थंडगार पाणी आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायचं आहे आणि ताबडतोब पाण्यातनं गरम पाण्यातनं हे मटार काढल्यानंतर अगदी थंड पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे त्याची जी कूलिंग प्रोसेस आहे ना ती स्टॉप झाली पाहिजे आणि थंड पाण्यामुळे याचा रंगसुद्धा जाणार नाही. साखर आपण जर पाण्यामध्ये वापरली ना तर छान याचा हिरवागार रंग टिकून राहतो. छान थंड हाताला हे मटार लागले की निथळून घ्यायचे, चाळणीवर असे अगोदर निथळण्यासाठी टाकायचे. एकदा व्यवस्थित यातलं पाणी निक निथळलं गेलं की एक सुती कापड घ्यायचं पसरून आणि त्यावर सर्व जे मटारचे दाणे आहे ना ते टाकायचे. छान कोरडे करून घ्यायचे आपल्याला. सुती कापड घेतलं ना म्हणजे पाणी शोषला जातं आणि छान मटारचे दाणे कोरडेसुद्धा होतात. बऱ्याचदा आपण काय करतो, मटारचे दाणे कोरडे न करता आपण हे पॅकेट पॅकेटमध्ये किंवा पॅकेजिंग पॉलिथिनमध्ये भरतो, तर तसं न करता छान अगोदर कोरडे करून घ्यायचे. सुकवायचे नाही आपल्याला, फक्त याला जे काही पाणी आहे ना ते कोरडं करून घ्यायचं. त्यानंतर इथे अशी मी झिपलॉकची इथे एक कपड्यांची कॅरीबॅग घेतलेली आहे.
चहा पावडरच्या किंवा कुठल्याही अशी झिपलॉकची जर कॅरी बॅग असेल ना त्यामध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता मटार. तर ही छान एक बाजूने ट्रान्सपरंट आहे म्हणजे आपल्याला मटारसुद्धा दिसतील. आणि नसेल तर विकतसुद्धा अशी झिपलॉकची बॅग मिळते, ती तुम्ही घेऊ शकता. किंवा याऐवजी बंद हव्याचा फायबरचा डबा वापरला तरीसुद्धा चालेल. मटारचे दाणे आरामशीर इकडे तिकडे होतील इतपत यामध्ये जागा आहे. आता एक साधारण रात्रभरासाठी ही जी कॅरीबॅग आहे मटारची मी छान डीप फ्रीजला ठेवली होती आणि डीप फ्रीज झाल्यानंतर तुम्हाला इथे मी मटारचे दाणे दाखवते की कसे झालेले आहेत बघा. जेवढं काही मॉइश्चर आहे तेवढंही पाण्याच्या स्वरूपामध्ये लॉक झालेलं आहे आणि छान फ्रोझन मटार इथे आपले अगदी विकत मिळतात ना तसेच बनवून तयार झालेले आहेत. कसे वापरायचे ते तुम्हाला सांगते. तर इथे मिक्स व्हेज मी बनवलेलं आहे, याची रेसिपीसुद्धा चॅनलवरती आहे. तर भाज्या सर्व शिजल्यानंतर ना अगदी शेवटच्या वेळेला मटारचे दाणे टाकले, मिक्स केले, झालं मिक्स व्हेज तयार. किंवा मटार शिजवण्याची गरज नाही आहे. किंवा कुठल्याही अशा भाजीमध्ये तुम्ही भाज्या परतून झाल्या की त्यानंतर मटार टाकायचा, त्याला जास्त वेळ शिजवण्याची गरज नसते. पावभाजीसाठी किंवा कुठल्याही तुम्हाला रेसिपी बनवायची असेल ना, मटर पनीर असू दे, तर त्यासाठी मस्त फ्रेश चव येईल आणि मस्त फ्रेश असे दिसतील असे हे फ्रोझन मटार तुम्ही नक्की वापरू शकता. सीझन संपायच्या अगोदर नक्की हे फ्रोझन मटार तयार करून ठेवा, तुम्हाला खूप फायदेशीर ही रेसिपी ठरणार आहे. कशी वाटली हे कमेंट करून कळवा. तसेच रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.